नालासोपाऱ्यात हृदय पिळवून टाकणारी घटना घडली होती. पत्नीने आपल्या नवऱ्याची हत्या केली, प्रियकराच्या मदतीने हत्या केली आणि त्याहूनही पुढे जाऊन त्याचा मृतदेह राहत्या घरात चार फूट खड्डा केला आणि त्याच्यावर टाईल्स लावल्या होत्या. ही घटना काल वाऱ्यासारखी वसई विरारमध्ये पसरली. अखेर Pelhar पोलिसांनी चोवीस तासाच्या आत ह्या आरोपींना अटक केलेलं आहे. पुण्याच्या हडपसर नगर इथून ह्या दोन्ही आरोपींना अटक केलेलं आहे. घटना कशी घडली हे सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे. घटना आहे पंधरा दिवसांपूर्वीची. पंधरा दिवसांपूर्वी याची हत्या करण्यात आली होती. विजय चव्हाण आणि चमन चव्हाण हे दोघंही नवरा बायको होते आणि Monu शर्मा हा या महिलेचा प्रियकर होता. दोघेही नालासोपाऱ्यामध्ये एकाच चाळीमध्ये राहत होते. अगदी घराला लागून त्यांचं घर होतं. मागील अनेक दिवसांपासून त्यांचे प्रेम संबंध होते आणि या प्रेम संबंधामध्ये हा नवरा अडसर ठरत होता, म्हणून या दोघांनी मिळून याला मारायचं ठरवलं. मग आता मारलं कसं? घटनेच्या दिवशी ही घटना घडलेली आहे, म्हणजे हत्येची घटना घडलेली आहे पाच ते सहा जुलै रोजी. घटनेच्या दिवशी ह्या महिलेने आपल्या नवऱ्याला विष दिलं. विष देऊनही तिथे थांबली नाही, तर तिचा गळा दाबला आणि त्याची निर्घृण हत्या केली. हत्या केल्यानंतर त्याचा मृतदेह जो आहे की तो काट पलंगावर ठेवला आणि खड्डा. आता ह्या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची त्यासाठी तिने एक शक्कल लढवली. नाक्यावरून नाका मजूर आणले आणि मजुरांच्या मदतीने चार फूट खड्डा केला आणि खड्ड्यामध्ये ह्या नवऱ्याचा मृतदेह संपूर्णपणे आतमध्ये टाकला आणि त्यावर माती टाकली. आणि ह्याच कुटुंबाचा कडियाचा देखील धंदा आहे आणि आपल्या दिराच्या मदतीने चार टाईल्स आणल्या आणि हा संपूर्णपणे जो आहे की यावर टाईल्स लावून ही लादी बंद केली. वीस तारीख पासून दोघंही मिसिंग होते, म्हणजे मोनू आणि ही चमन हे दोघंही मिसिंग होते. दोघांच्या मिसिंगची तक्रार जी आहे पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाली होती. पोलीस देखील त्यांचा शोध घेत होते, परंतु ते काही शोधत नव्हते. परंतु मोनूच्या आईला माहीत होतं की आपल्या मुलाचं जे आहे की चमनसोबत अफेअर आहे आणि हिची कुणकुण पोलिसांना लागली. आणि त्याचवेळी या नवऱ्याच्या भावाला संशय आला की घरातल्या चार लाद्या का मिसिंग आहेत. लाद्या खोलण्याचा प्रयत्न केला, घरामध्ये दुर्गंधी पसरली. ताबडतोब पेल्हार पोलिसांना कळवलं आणि हा खोदून काढला तर तिकडे हा नवऱ्याचा मृतदेह आहे तो पोलिसांना सापडला. तर दुसरीकडे हत्येनंतर हे दोघंही फरार झाले होते. ट्रेनने ते चर्चगेटला पोहोचले आणि चर्चगेटहून ते ट्रेनने पुण्याला गेले. पुण्याच्या हडपसर नगरमध्ये ते राहिले. पोलिसांपुढे मोठं आव्हान होतं की या दोघांना शोधणं, कारण दोघांनी मोबाईल आपले बंद केले होते, त्यामुळे यांना शोधायचं कसं हा प्रश्न त्यांना पडला होता. पोलिसांच्या पाच टीम ज्या आहेत त्या कामाला लागल्या होत्या आणि त्याच दरम्यान या आरोपीने मोनूने आपला मोबाईल दोन मिनिटासाठी चालू केला व्हॉट्सअप चेक करण्यासाठी आणि त्याच दरम्यान त्याचं लोकेशन पोलिसांना ट्रेस झालं आणि तो एरिया कळला. पोलिसांनी त्या एरियामध्ये फिल्डिंग लावली आणि त्याच वेळी यांचा आठ वर्षाचा मुलगा तिथे खेळत होता आणि ह्या मुलाकडे बघून जे आहे की त्यांना संशय आला की ह्याच परिसरात ते आहेत आणि मुलाच्या बाजूला तोंडाला ओढणी बांधलेली त्याची आई म्हणजे जी चमन सिंग होती ही आरोपी महिला. हवा आली आणि ओढणी उडाली आणि त्याच वेळी पोलिसांना कळालं की हीच ती महिला आहे. पोलिसांनी दोघांना जे आहे की ताब्यात घेतलं.
काल रात्री उशिरा या दोघांना अटक केलं आणि आज या ठिकाणी आणण्यात आलं. आता नेमकी हत्या कशासाठी केली? प्राथमिक माहिती जी आहे की जो मयत नवरा आहे त्याच्या अकाउंटमध्ये पाच लाख रुपये होते. हे पैसे त्यांना पाहिजे होते. या दोघांचा अनेक दिवसांपासून प्रेम संबंध होते. या दोघांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाद होत होते आणि ज्या दिवशी हत्या केली म्हणजे पाच ते सहा जुलैच्या दरम्यान ही हत्या झाली, त्या त्या आदल्या रात्री या दोघांमध्ये कमालीची भांडणं झाली आणि रागाच्या भरातून बायकोने हे पाऊल उचललं आणि नवऱ्याची प्रियकराच्या मदतीने निर्घृण हत्या केली. असं म्हणतात ना, चोर कितीही शातीर असला तरी पोलिसांच्या तपासापासून तो वंचित राहू शकत नाही. व्हॉट्सअपसाठी मोबाईल चालू केला आणि पोलिसांच्या जाळ्यात अडकला. या दोघांच्याही चेहऱ्यावर पश्चातापाची कोणतेच कृत्य नाही, रेष दिसत नाही. विशेष म्हणजे आपल्या पतीला मारायचं, त्याच घरात त्याला गाडायचं, त्याच्यावर टाईल्स लावायची आणि मुलासोबत पंधरा दिवस त्याच घरात राहायचं, रोजचा दिनक्रम करायचा. म्हणजे हे कुठल्या प्रकारे ही युक्ती तिला सुचली कुठून? दृश्यम पिक्चरमध्ये अशा प्रकारचं कृत्य पाहायला मिळालं. लोक जे आहेत की क्राईम पेट्रोल बघतात, त्यामधून लोकांना हे आयडिया सुचतात. परंतु राग, नवरा बायकोंमध्ये भांडणं होणंही काही नवीन नाही, परंतु भांडण ह्या टोकाला जाऊ शकतं हे कोणी विचार देखील करायला लावला नव्हता. या दोघांची रवानगी आता पोलीस तुरुंगात केलेली आहे. आता लवकर तीस तारीखपर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या संपूर्ण घटनेचा तपास कसा झाला यावर पोलीस नेमकं काय सांगतात आपण ऐकूयात.
दृष्टीने सखोल तपास करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने सखोल तपास चालू आहे. प्राथमिक जी माहिती आहे त्या माहिती प्राप्त होते आहे त्याप्रमाणे यातील जे आरोपित आहेत चमन चव्हाण आणि त्यांच्या शेजारी राहणारा Monu शर्मा यांचे मागच्या काही महिन्यांपासून प्रेमसंबंध चालू असल्याबाबतची माहिती समोर येत आहे आणि यातूनच मयत विजय चव्हाण व त्यांची पत्नी तसेच आरोपी मोनू शर्मा व त्यांचे आईवडील कुटुंबीय यांच्याबरोबर अनेक वेळा भांडण आणि वादविवादाचे प्रसंग यापूर्वी झालेले आहेत आणि यातूनच ती हत्या झालेली आहे असा प्राथमिक दृष्ट्या मृतदेह किंवा जे पुरावे आहेत ते पुरावे नष्ट करण्यासाठी आरोपित यांनी त्यांच्याच घरामध्ये एक साधारण चार फूट खोल आणि सहा फूट लांब इतक्या लांबी रुंदीचा खड्डा एक नाक्यावर जे मजूर हे मिळतात, बिगारी मिळतात, एका बिगाऱ्याच्या साह्याने तो खड्डा करून घेतलेला होता आणि तो खड्डा केल्यानंतर आणि ते मयत याचे जे प्रेत आहे त्यामध्ये पुरल्यानंतर तर त्यावरती पुन्हा ॲज it is दिसावं याकरता जे टाईल्स आहेत या टाईल्स लावण्याचं काम हे, कारण हे कुटुंबीय जे आहे होतं मयत याचं, हे स्वतःही मिस्त्री किंवा कडियाचे जे काम आहेत ते काम करणारे आहेत. यांचे इतर नातेवाईक भाऊ जे आहेत ते सुद्धा या प्रकारचीच कामं करतात. तर त्यांना इथे जे टॉयलेटसाठीचा खड्डा करायचा आहे आणि तो त्यांच्या मयत मिस्टर यांनी सांगितलेला आहे आणि तो केल्यानंतर त्यावरती टाईल्स बसवायचे आहेत असं खोटं कारण सांगून त्यांच्याच मयत यांचे जे भाऊ आहेत यांच्याकडनं ती टाईल्स, नवीन टाईल्स बसवून घेण्यात आलेली आहे.
सर, ती हत्या कशी केली आणि तो ज्यावेळेस खड्डा खोदत होता त्यावेळेस तो मृतदेह कुठे ठेवला होता आणि त्यावेळेस तो मुलगा कुठे होता?
मुलगा सुद्धा तो घरातच होता. ज्यावेळेस हा खड्डा करण्याचं काम चालू होतं त्यावेळेस मुलगा शाळेत पाठवला असल्याची माहिती आहे, माहिती समोर येत आहे. तर त्या दृष्टीने आणखीन आमचा सखोल तपास करणं चालू आहे. मयत याची हत्या कशा प्रकारे झा म्हणजे झालेली आहे किंवा कशा प्रकारे त्यांचा खून करण्यात आलेला आहे, तर याबाबत पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि इतर जे सर्कमस्टन्शियल एव्हिडन्सेस समोर येतील त्यानंतर अधिक स्पष्टपणे आपल्याला सांगणं उचित राहील.
एक बाजू वाले घर से थोड़ा उनका अफेयर चल रहा था इन दोनों को लेके। और जैसे मैं एक रूम लिया था बिलाल पाड़ा में, तो मुझे कुछ पैसा देना था, बिल्डर मुझे टॉर्चर कर रहा था, मतलब टॉर्चर नहीं, पैसा मतलब देने के लिए बोला कि भाई को बोलो कि पैसा देने के लिए। मैंने भाई को कांटेक्ट किया, भाई के कांटेक्ट किया, भाई का फ़ोन नहीं लगा। फिर मैंने भाभी को फ़ोन किया, भाभी को पूछा कि भाई किधर हैं, तो उसने मुझे बताया कि भैया गए हैं आपके कुरला काम करने के लिए। तो मैं बोला ठीक है भैया, फिर काम तो करने आते होंगे, मतलब वहाँ से आते ही होंगे, लेट सवेर एक दिन दो दिन चार दिन पे आते ही होंगे, मेरा बात करवाओ उनको, पैसा देना है बिल्डर को। तो यहाँ तक मुझे मालूम चला, दो चार दस दिन तक सर मैं वेट किया उनका आने का। फिर मुझे उन्नीस तारीख को मालूम चला कि मोनू की मोम ने मुझे कॉल किया दोपहर के टाइम कि मेरा लड़का नहीं आया है, तुम्हारी भाभी गायब हैं। तो फिर मैंने सोचा कि उस दिन मैं समझा के आया था, मुझे कुछ डाउट हुआ कि इन लोगों का कुछ अफेयर का पहले था, पहले से था, हो सकता है ये लोग भाग गए होंगे। जिसकी माँ उन्हें बहुत रोई, मैं बोला शाम को आता हूँ, मैं बताता हूँ।
हाँ, टाइल्स का आपने लगवाए थे?
नहीं नहीं, वो इसने मेरे बड़े भाई को फ़ोन किया। ये पहला लेबर गई थी खोजने के लिए नाके पे, धानुबाग नाका पे, नाके पे गई थी तो इसको लेबर नहीं मिले, लेबर नहीं मिले तो इसने मेरे बड़े भाई को कॉल किया। मेरे बड़े भाई को बोली कि एक हज़ार रुपये दे के गए हैं, कोई लेबर मतलब लाके टाइल्स मतलब लगा दो, टाइल्स टूट टूट गया है, चलने आने में मतलब तकलीफ होता, लड़ता है। तो मेरे भाई ने बोला कि पैसे की क्या बात है, घर के मिस्त्री हैं, घर के बेगारी हैं, तो घर का काम भी है, आप उन लोग ही कर लेंगे, बराबर कि नहीं सर। फिर उसके बाद मेरा भाई खुद गया वहाँ पे, देखा कि मतलब वो लोग मिट्टी उट्टी पाड़ दिए थे। उसके बाद टाकी बनाने का मतलब वो था, वो बाथरूम का।
काय का टाके?
तो मैंने बोला कि टाकी बनाने का भाई जो जो भी एक्सपायर हुए, मैं भी यहाँ ढाई तीन साल रहा हूँ, तो वो बाथरूम का जो पाइप है सीधा नाला में कनेक्ट है डायरेक्ट, टाकी की उसमें कुछ नहीं है, तो खोदने की कोई ज़रूरत ही नहीं है। तो दो बाई दो का तीन टाइल मेरा भाई लाया, फिर टाइल्स लगा दिया। भाई को मालूम होता तो भाई क्यों लगाता, भाई लगाता ही नहीं। भाई मेरा
फिर आपको कैसे शक गया कि टाइल्स के नीचे है?
सर मुझे सरपू पान वाले ने, मैं धानुबाग नाका पे सरपू पान वाले हैं, मैं दो चार दस दिन से भाई को खोज रहा था, नहीं मिला, तो मैं उनको इन्फॉर्मेशन किया, भाई मेरा भाई नहीं मिल रहा है अंकल, बी सी उसी भरता है मेरा भाई उधर, तो मेरा भाई दिखा क्या आपको? तो बोले कि नहीं मुझे भी नहीं दिखा, विजय किधर है? तो मैं बोला मैं भी अंकल खोज रहा हूँ आज आठ दस दिन से, उनको मिल नहीं रहे हैं, बिल्डर को पैसा देना है जो मैं रूम लिया हूँ। तो उसने बोला कि खोज देख, बी सी उसी भी उसका मतलब भरने का ऐसा है। बोला ठीक है देखता हूँ, जहाँ जहाँ मेरा जान पहचान था।
तो फिर आपने बाद में पता चला कि टाइल्स के नीचे ही है।
नहीं नहीं मैंने फिर खोजबीन किया, बार बार नहीं मालूम चला, पता ही नहीं चला। फिर उसके बाद मैंने मोनू के घर पे गया, उधर समझाया समझाया उनको लोगों को, ऐसा ऐसा बात है, भाई आता था, तुम लोग देखती उखती थी कि नहीं देखती थी, आता जाता मतलब रहता, तो सर गली में बैठे रहते हैं लोग, देखते हैं कि हाँ ये कौन आ रहा है कौन जा रहा है। पूछा तो उन्होंने बोला कि नहीं ऐसा कुछ नहीं है। तो फिर मैंने अपने रूम में गया, अपने रूम में गया तो मैं देखा उधर दो बाई दो का तीन टाइल लगा हुआ था। तो मुझे शक नहीं हुआ, क्योंकि मुझे भाभी पे इतना विश्वास था कि ऐसा मतलब मुझे अपने मतलब मेरे मन में आया ही नहीं कुछ ऐसा ऐसा आया नहीं। फिर मैं रूम पे चला गया। ये फिर उन्नीस तारीख को मैं अपने भाई से मैं साढ़े ग्यारह बजे रात को मेरा उनसे कुछ वार्तालाप हुआ, कुछ वार्तालाप हुआ। फिर उसके बाद मैं भा, भाई को बोला कि भाई विजय चौहान मतलब विजय नहीं मिल रहे हैं, कहीं पे काम वाम करने ठिकान पे गए हैं क्या, ऐसा मैं भाभी के मुंह से सुन रहा हूँ। तो उन्होंने बोला कि गया रहेगा। तो मैं बोला गया क्या रहेगा, मतलब आपस में भाई में मेरे में थोड़ा ज़्यादा कुछ बहस हुआ। तो मैं उनसे पूछने लगा तो वो लोग बताया कि वो शायद पैसा वैसा दे के गया है, मुझे फ़ोन की थी कि टाकी उकी खोदने का है। तो बोला टाकी कहाँ खोदने का है, टाकी तो उसमें है ही नहीं है, डायरेक्ट नाले में वो कनेक्ट है बाथरूम का पाइप।
अभी आपकी मांगनी क्या है, मांग क्या है?
मांग सर मेरी यही है कि जो मेरे भाई के साथ जो ये, ये लोग मिल के किए हैं या अकेले किए हैं, उन उन लोगों के बस साथ ऐसा ही होना चाहिए।